इथे वाजले होते सकाळचे 6 आणि बघू शकता तुम्ही, श्रेयांश अजूनही झोपला होता आणि श्रेयांचे बाबासुद्धा. आणि मी उठली आरामात आणि पटापट तयारी केली, कारण की मला बीचवर जायचं होतं. बीचचा सकाळ सकाळचा व्ह्यू बघायला मला खूप जास्त आवडते.
दाखवते इकडे.
हा आहे सकाळ सकाळचा आमच्या विंडोमधला व्ह्यू. खूप सुंदर असा व्ह्यू दिसत होता मॉर्निंगचा.
पूर्ण बीच व्ह्यू.
आणि असं मन झालं, पटापट निघाली मी, पायऱ्या उतरली आणि बीचवर गेली.
हे आहे हॉटेल व्हाईट हाऊस, जिथे आम्ही थांबलो आहे तिथे. आणि त्याच्यासमोर, एक्झॅक्ट समोर आहे इकडे बीच. चला तर चालू आता बीचवर. काय भारी व्ह्यू दिसत आहे सकाळी सकाळी, मस्त वाटत आहे. ऊन पण नाही आहे, काही पण नाही आहे. खेकडे नाही का बाहेर पडत आहे बा. इथे एवढे खेकडे आहे, एकदम बारीक बारीक खेकडे आहे. हे बा, तिकडे एक अजून खेकडे आहे बा, दाखवते बा तो खेकडा. बापरे, डेंजर आहे. असं चाललेला आहे तो खेकडा. ते सगळे बारीक बारीक सगळे इकडे खेकडे आहे. का सूर्य या बाजूनी मावळला, म्हणजे समुद्राच्या बाजूनी मावळला, तर आज सूर्य त्याच्या एक्झॅक्ट दुसऱ्या साईडने उगवणार. त्याच्यामुळे इथे सनसेट वगैरेचा तर काही प्रश्नच नाही आहे. इथे रात्रीचा सनसेट असतो, म्हणजे रात्रीचा सूर्य, मावळता सूर्य आहे ना, त्याला बघण्याकरता लोक येतात मोस्टली तोंडवलीला. म्हणजे तो व्ह्यू एक छान आहे. भरपूर हॉटेल आहे, बांबू रिसॉर्ट, हे रिसॉर्ट, भरपूर रिसॉर्ट आहे. छान आहे खांदेरी. पण वेंगुर्ल्याला जसं पूर्ण गाव जसं डेव्हलप झालं आहे ना, मार्केट, गाव वगैरे, तसं डेव्हलप नाही झालं. इथं फक्त हॉटेल आहे, पण असं ओव्हरऑल डेव्हलपमेंट अजून व्हायची आहे तोंडवलीला. म्हणजे मी जेवढं पाहून आली ना, तर जेवढा हा पट्टा पाहिला तेवढा, अजून तर माहीत नाही मला.
असं आहे ते. अजून थोडं अजून डेव्हलप व्हायचं आहे. फक्त हॉटेल छान डेव्हलप झालेली आहे, बाकी अदरवाईज अजून पूर्ण ओव्हरऑल व्हायचं आहे, पण छान आहे. हॉटेल पण दिसत आहे ते व्हाईट हाऊस. तो वरचा लुक जे आहे ना, तिथे आम्ही वरती राहत आहे आणि खाली जे आहे ना ते त्यांचं घर वगैरे आहे. होमस्टे सारखंच आहे, खाली घर असतात त्यांचे आणि वरती छान हॉटेल असतात. ते पैसे पण कमावणं होते आणि इकडे बीचच्या समोर एकदम बीच व्ह्यूवर त्यांचे घर आहे इकडच्या लोकांचे, तर त्याचा पण उपयोग करून घेतात इकडचे लोक. तिथेच मस्त पूर्ण सगळं बांधकाम करतात, हॉटेल वगैरे काढतात, 4-5 रूम काढतात आणि त्यांची कमाई सुरू होऊन जातात. कारण की आपण जर महिनाभर एखादा भाडेकरू ठेवला तर तो आपल्याला 2 आणि 3 हजार रुपये देतो आणि तसा एखादा जर बीचवर फिरायला पर्यटन लोक आले तर एकाच दिवसाचे 2000-3000 रुपये देतात. तो हा फरक पडते. खूप सुंदर असा व्ह्यू आहे अतिशय. हा आहे सी व्ह्यू. हे आहे तोंडवली गाव आणि मी पूर्ण गावाचा नजारा दाखवत आहे. पहिले तुम्हाला मी लेफ्ट साईड दाखवते पूर्ण बीच व्ह्यू.
हे आहे तोंडवलीमधील तळाशील नावाचं गाव. तळाशील म्हणजे शेवटचा भाग, त्याच्यामुळे काही मी एवढा मेन्शन केला नाही आणि हे तोंडवलीच आहे. आणि मी तुम्हाला नाही का आता 2 ते 2.5 किलोमीटरचा रोड आहे तिथला पूर्ण बीच व्ह्यू दाखवणार आहे आणि दुसऱ्या बाजूनी राईट साईडनी पूर्ण हॉटेलचा व्ह्यू आहे तो पण तुम्हाला दाखवणार आहे 2 ते 2.5 किलोमीटरचा. तर जे जे चांगले स्पॉट आहे ते मी त्याच्यात मेन्शन करणार आहे, सो नक्की बघा. पूर्ण गाव तुम्हाला दाखवत आहे छानपैकी आणि तिथले चांगले चांगले स्पॉट, तर बघा आवर्जून. खूप सुंदर आणि छोटंसं असं गाव आहे आणि त्याच्यासमोर असे बरोबर हॉटेलच्या ऑपोजिट साईडने असे थोडे थोडे बीच व्ह्यू दिलेले आहे आणि त्यांनी थोडंसं डेकोरेशन केलं आहे, ते खूप छान वाटत आहे. सो तो पूर्ण एक नजारा एक दाखवत आहे तुम्हाला, फोटोशूट वगैरे करायसाठी किंवा व्हिडिओ कॅप्चर करायसाठी खूप छान वाटतं.
मम्मा, या गावाचं नाव तळाशील आहे.
हो हो, हो का? छान घर आहे ना हे घर बघ किती छान आहे. हळू ये ना थोडं, दाखवताही नाही आहे. जे दाखवते ते नाही. नदी आहे तर इकडे पाहायला गेलो नाही आपण. हा? इथूनच तर रस्ता आहे. इकडे काजूची बाग पण आहे.
आपण काय करू आता, एंडवर जाऊ ना, तिथं
बर.
या बाजूने पूर्ण हॉटेलचा व्ह्यू आहे, म्हणजे सगळे हॉटेल्स आहे जिथे तुम्ही रूम्स वगैरे बुक करू शकता. आणि तिकडच्याच बाजूने एक नदीची खाडीसुद्धा आहे.
काय ना
म्हणजे हा फक्त असा मधात एक पोर्शन आहे जमिनीचा आणि इकडून तिकडून खाडी पाणीच आहे, म्हणजे इकडून खाडी आणि इकडून समुद्र आहे आणि हे एक अशी पट्टी आहे लांब.
पकड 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 पकड.
सो असं आहे सुंदर असं तळाशील.
वा मामा. नारळ नारळ. सुरुची.
कोणतं झाड आहे?
सुरुची झाड.
सुरुची. रप्पन रापन रिसॉर्ट.
असे झालेत ना असे. पाटीलांचे परिवार, काय पुस्तक पाटीलांचा परिवार. ते गेला की मंदिर बिंदिर.
काल इथेच मस्त फोटो निघत होते, माझ्या काढायची इच्छा होती संध्याकाळी.
हे बघ, हे नाही.
नदी आहे की खाडी आहे?
बस आहे इथं. हा, समजलं का? इथून एवढंच आहे फक्त. हे इथं, हे इथं, बस एवढी जागा आहे. कळलंय.
हे आहे बांबू रिसॉर्ट. हळू घे. चल. ते काय दिसते पाणी? तुम्ही म्हणे दिसत
आणि मग बॉम्ब दाखवतो.
नाही. वा, किती छान होतं.
म्हणजे एवढंच आहे, एवढंच आहे फक्त जागा. काय थांबू.
नाही, एवढा व्हिडिओ काढून घेऊ आपण आता आणि मग याला झोपून द्यायला.
ठीक आहे.
आलं आपलं व्हाईट हाऊस.
जागा बाजू.
हे आमचं आहे जिथे आम्ही आता स्टे केला, व्हाईट हाऊस.
आपण कोकण.
हे आहे आप्पाचे कोकोनट गार्डन रिसॉर्ट.
फुल झालं.
फुल आहे आप्पाचं गार्डन. हे कोणतं आहे? हे संगम बीच रिसॉर्ट. भरपूर रिसॉर्ट आहे. हे आहे कॅप्सूल, वैशाली कॅप्सूल रिसॉर्ट. इथेच राहायसाठी आलो होतो आम्ही, पण आम्हाला काही तिथं जागा अवेलेबल नव्हत्या, रूम्स फुल होत्या. So that's why.
भरपूर सारे हॉटेल आहे, होमस्टे आहे, तुम्ही येऊ शकता इकडे. पण इकडे एकच आहे फक्त, बीच आहे किंवा वॉटर ॲक्टिव्हिटीज असणार थोड्या. हे पण एक केसरी रिसॉर्ट छान होतं ना, तर खेळासाठी पण भरपूर आहे श्रेयांश सारखं. मुलांना आवडलं होतं मला हे. मस्त. तळाशिलवाडी भाविकांचे हार्दिक स्वागत. गोपाळ कृष्ण मंदिर हे आहे, गोपाळ कृष्ण मंदिर. आणि चला म्हटलं मंदिरात जाऊन येऊया, इकडे आलोच आहे तर. श्रेयान झोपलाय आमचा बिचारा, त्याची झोप काही पूर्ण झाली नाही. चप्पल काढा इकडेच. विहीर आहे स्टार्टिंगलाच आहे ना? हो का? हे बॅक साईड आहे.
पूर्वेला मंदिर आहे ना.
विहीर पण आहे इथे. हे मंदिर, हे बॅक साईड आहे मंदिराची. चाललो आता फ्रंट साईडला मंदिराच्या. हे आहे गोपाळकृष्ण मंदिर. बघू शकता किती सुंदर असं मंदिर आहे. ते मंदिरं खूप सुंदर असतात, खूप छान. आणि बाहेर मस्त अशी एक वृंदावन आहे, तुळस आहे, जसं काही एक कृष्णाचं सुंदर असं घर आहे. आणि हे आहे गोपाळ कृष्ण भगवान. गोपाळ कृष्ण मंदिर खूप सुंदर असं.
भूक लागली तुला? नाश्ता करतो, नाश्ता करतो. ते तुला भूक लागली माझ्या.
पण हे वृंदावनमध्ये याच्यामध्ये तुळस नाही लावली नाही, वेगळंच काहीतरी लावलं ना.
आहे ना, तुळस पण आहे ना.
काय आहे, तुळस आहे.
आणि ते पण काहीतरी असणार, त्यांचं मान असणार काहीतरी. हा, ऊस आणि तुळस दोन्ही आहे ना. ऊस वाटते ना.
हां, ऊस आहे.
हा, बहुतेक.
झोप झोप बेबी, पडशील पडशील.
नाही झोपत, नाही झोपत, नाही.
आम्ही इथे आलो आहे अथांग बीच रिसॉर्टमध्ये नाश्ता करायला.
कॉक.
आणि हे आहे श्रेयांचे बाबा.
कोणाचा आहे? तुझा आहे तू. तिथं खाली करू.
आलाय आमचा नाश्ता. हे आहे आंबोळी, हे आहे ब्रेड ऑमलेट आणि इकडे श्रेयांश रडू राहिला बिचारा, झोप नाही झाली.
एक आईस्क्रीम द्या. Ice cream show.
Ice cream, ice cream द्या एक vanilla ice cream, cup ice cream.
vanilla ice cream द्या ना छोटे कपमध्ये. तुला आईस्क्रीम दे, आईस्क्रीम दे.
ते आईस्क्रीम आणतंय तुझ्यासाठी.
त्याच्यातच आणि हा व्हिडिओ टाकायचा त्याच्यात नाही आपल्या ह्याच्यात. शिव बोलवत आहे. पडते रे, 100% पडणार तू.
मला वाचव.
कुठे गेल तरी सारखीच आहे तू.
पडणार नाही म्हणजे नाही.
पडणार तू, 100% पडणार. बापरे.
बा श्रेय हितेशराव कसे आराम करत आहे मस्त.
झोका पण थोडस
आहा, झोका दे म्हणते अजून थोडस. आहा. त्यांच्या आईनं पाळण्यात नव्हतं टाकलं त्यांना, म्हणून आता मला म्हणत आहे झोका दे. नाव ठेवू आपण हितेश रावांचं दुसरं.
मस्त वाटते.
तुम्हाला कोणतं नाव आवडते? वा वा, झोका दे म्हणतो तू. आहा, आहा, आहा. आहा.
समुद्र पाहा इकडे, हे दाखव.
समुद्राच्या किनाऱ्यावर मस्त हितेशराव मस्त झोपले. वा वा वा, काय आनंद घेत आहे. पडले. चल बेबी, आता आपण तिकडे जाऊ बीचकडे.
चला.
पाणी दा रंग वेखके.
वागायला लागली
श्रेयांच्या काही मस्त्या कमी होत नाहीये. परत बीचवर त्याने सगळा ओला झाला आणि माती जमा सुरू करणं सुरू केली. पा श्रेयू, तू कालच तर ओला झाला बेबी, परत परत ओला होतोय. या त्याच्यात माती टाकते.
तर आता वाजले आहे सकाळचे 10 आणि भरपूर ऊन झालेली आहे आणि आमच्या मस्ती वगैरे भरपूर झाल्या आता. आणि आता जात आहे घरी, कारण की आम्हाला घरी पोहोचायलाच 1, 1.5, 2 तास लागणार बाईकनी. सो इथे ना आम्ही निघत आहे आता, बाय बाय करू तोंडवली तळशील बीचला.
बाय.
चला, बाय बाय.